सत्तेतील सत्ताधाऱ्यांनीच प्रशासनाला पाठीशी धरून हे कृत्य केले असल्याचं काँग्रेसच्या नेत्यांचा आरोप. परभणी काँग्रेसच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन मनपा प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले आहेत. आचारसंहिता लागलेली असताना विकास कामांचे निविदा काढून आचारसंहितेचा भंग केल्याचा आरोप परभणी काँग्रेसच्या वतीने करण्यात आला. जवळपास 550 कोटींचे काम याचे निविदा काढून प्रशासकाचा मनमानी कारभार असल्याचा परभणीचे माजी उपमहापौर भगवानराव वाघमारे यांनी प्रशासनाच्या कामकाजावर ताशेरे ओढले आहे. या संपूर्ण घटनेमुळे नेमकी प्रशासनावर वचक आहे की नाही असे प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले आहेत. तर सत्ताधाऱ्यांनीच प्रशासनाला पाठीशी धरून हे कृत्य केले असल्याचं काँग्रेसच्या नेत्यातर्फे सांगण्यात आलं आहे. यावेळी माजी आमदार सुरेश देशमुख, जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुर्रानी, बाळासाहेब देशमुख, रवी सोनकांबळे, नदीम इनामदार, सुनील बाबा देशमुख, माजी सभापती गुलमीर खान, माजी नगरसेवक अमोल जाधव, माजी नगरसेवक विनोदराव कदम आदींची उपस्थिती होती.
काय कारण?
सध्या निवडणुकीचा कार्यकाळ आहे. परभणी महानगरपालिकेची निवडणूकसुद्धा काही दिवसात आता होणार आहे. अशा सिच्युएशनमध्ये महानगरपालिकेच्या आयुक्ताने या ठिकाणी 550 कोटीचे टेंडर आचारसंहितेच्या काळात लावलेले आहेत. 15 तारखेला आचारसंहिता लागली, 15 तारखेला यांनी कॉल केले टेंडर आणि 16 तारखेलापासून ते विक्री सुरू केली. म्हणजे ही 100% कायद्याची पायमल्ली आहे. चुकीच्या पद्धतीने काय टेंडर काढणे, लावणे, त्याच्यातून अनेक पद्धती उत्पन्न होतील, त्या पद्धतीने काम करणे, अशा प्रकारचं.
जुनं टेंडर असून
जुनं नाही, नवीन प्रशासकीय मान्यता आहे. नवीन प्रशासकीय मान्यता येऊन 8 दिवस झाले, पण टेंडर प्रशासकीय आचारसंहितेमध्ये लावले.
ही जी निविदा काढण्यात आली आहे ह्याच्या मागे नेमकी प्रेशर कोणाचं आहे?
सत्तेतले लोक सगळे, सत्तेत जेवढे लोक आहेत तेवढेच.
नेमकी कोण असं?
नेमके म्हणजे आता काय तुम्हाला सगळं माहिती आहे ना, नेमके काय सत्ता कोण चालवायले?
नाही, कारण आजपर्यंत मागील अनेक वर्षापासून प्रशासकच चालवत आहे.
नाही, आता 4 वर्षापासून प्रशासकाच्या माध्यमातून हे सगळे सत्तेतले लोक ओळख घालीत आहेत, त्यांच्या मार्फत चालू आहे हे सगळं.
एकूण किती कोटी रुपयाचा घोळ असं?
हे 550 कोटी रुपयाच्या निविदा आहेत आणि या 550 कोटी निविदा आचारसंहितेच्या काळात लागले, हे बेकायदेशीर आहे, एवढंच म्हणणं आहे आमचं.